स्विगी प्रशासनाने पनवेल शहरातील त्यांच्या कार्यालयातून तडकाफडकी तीन स्थानिक मुलांना कामावरून कमी करण्याचा अन्यायकारक निर्णय घेतल्याने कर्मचाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली होती. या प्रकरणात भाजपने थेट मैदानात उतरत स्विगी प्रशासनाला जाब विचारला आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या आक्रमक हस्तक्षेपामुळे अखेर स्विगी प्रशासनाला माघार घ्यावी लागली. पंधरा दिवस चाललेल्या संघर्षानंतर शुक्रवारी तिन्ही मुलांना पुन्हा कामावर घेण्यात आले. ही संपूर्ण लढाई आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील आणि पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्या नेतृत्वाखाली भाजपने जोरदारपणे छेडली होती. स्थानिक मुलांवर झालेल्या अन्यायाविरोधात सर्व कर्मचारी देखील एकजूट झाले होते. संघर्षाच्या काळात आमदार प्रशांत ठाकूर यांनी स्विगी प्रशासनाविरुद्ध आक्रमक भूमिका घेत स्पष्ट इशारा दिला. तिन्ही मुलांना पुन्हा रुजू करा, नाहीतर स्विगी विरोधात मोठं आंदोलन उभारू. पनवेलच्या मुलांवर अन्याय झाला तर भाजप शांत बसणार नाही. या ठाम भूमिकेमुळे स्विगी प्रशासनावर दडपण वाढले आणि अखेर त्यांना पाऊल मागे घ्यावे लागले. शुक्रवारी पनवेलमधील भाजप मध्यवर्ती कार्यालयात स्विगी प्रशासनाचे western region legal head Amol Dange, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, शहराध्यक्ष सुमित झुंजारराव यांच्यात महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत अमोल डांगे यांनी तिन्ही मुलांना पुन्हा कामावर घेण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर संघर्षाला विजयाचे रूप मिळाले. या बैठकीला शहर उपाध्यक्ष प्रीतम उर्फ पिंट्या म्हात्रे, सरचिटणीस रुपेश नागवेकर, शहर कोषाध्यक्ष प्रवीण मोरबाळे, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष हितेश बहिरा यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले बारा दिवस स्विगी इन्स्टामार्ट यांचे जे डिलिव्हरी पार्टनर्स होते त्यांनी काम बंद आंदोलन केलेलं. सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सन्माननीय जिल्हा सरचिटणीस नितीनभाई पाटील यांच्या नेतृत्वात आम्ही तीनदा कंपनीशी चर्चा केली आणि त्यांच्या ज्या समस्या होत्या, कंपनीकडच्या ज्या समस्या होत्या त्याही समजून घेतल्या आणि जे डिलिव्हरी पार्टनर्स होते यांच्याही समस्या समजून घेतल्या आणि दोघांच्यात आज पंधरा तारखेला मध्यस्थी करून आज जे स्विगी इन्स्टामार्टचं जे आंदोलन आहे हे मागे घेतलंय आणि ह्या मुलांच्या एकजुटीमुळे कंपनीनी ज्या तीन कर्मचाऱ्यांना कामावरनं काढलेलं त्यांना आज परत कामावरही घेत आहेत. मुलांच्या ज्या मागण्या होत्या I D संदर्भात, त्यांच्या इन्सेंटिव्ह संदर्भात, त्यांच्या सुट्ट्यांसंदर्भात याही माग-, मागण्या ह्या कंपनीने मान्य केलेल्या आहेत. तर हा कामगार एकजुटीचा विजय आहे. सन्माननीय आमदार नेतृत्व प्रशांत ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाचा विजय आहे. धन्यवाद.